अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. सततच्या दुष्काळामुळे तालुक्यात वर्षभर पिण्याच्या पाण्याची टंचाई असते. सध्याच्या परिस्थितीमध्ये कर्जतमध्ये 90 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. मात्र आता परिस्थिती बदलतीये. तालुक्यात झालेली उत्कृष्ट जलसंधारणाची कामं आणि मान्सून पूर्व पावसामुळे कर्जत तालुका हा जलक्रांतिमय होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. सततच्या दुष्काळामुळे तालुक्यात वर्षभर पिण्याच्या पाण्याची टंचाई असते. सध्याच्या परिस्थितीमध्ये कर्जतला 90 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. मात्र आता परिस्थिती बदलणार आहे. तालुक्यात झालेली उत्कृष्ट जलसंधारणाची कामं आणि मान्सून पूर्व पावसामुळे कर्जत तालुका हा जलक्रांतिमय झालाय. राज्यातील शेतकऱ्यांना मान्सूनचे वेध लागलेत. बळीराजा चातकाप्रमाणे मान्सूनची वाट पाहतोय. मात्र हवामान बदलामुळं हा मान्सून कधी पडेल, किती पडेल, कुठं पडेल आणि शेतकऱ्यांना त्याचा थेट फायदा कधी मिळेल हे चित्र अधोरेखित होत नाहीये. मात्र कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर ही समस्या दिसत नाहीये. जलसंधारणाची कामं मोठ्या प्रमाणात झाल्यानं बंधारे तुडुंब भरलेत. पाण्याची पातळी वाढल्यानं परिसरातील ओढे नाले वाहू लागलेत. त्यामुळं शेतकरी वर्ग आनंदित आहे.
माझ्याकडे सध्या 4-5 गायी आहेत. तर पाणी पिण्यापासूनच प्रश्न निर्माण झाला होता. पण जलयुक्त शिवार अभियान अंतर्गत आता भरपूर फायदा झालेला आहे. कमीत कमी या शिवारात 40 ते 45 एकर आत्ता क्षेत्र ओलिताखाली आलेलं आहे आणि पुढं तर भरपूर अजून फायदा होईनच, पण सध्या आम्हाला दुष्काळ जाणवला परिस्थितीच निर्माण झाली नाही.
पूर्वी काय परिस्थिती होती?
पूर्वी हे ते एकही वापा येत नव्हता.
आता काय परिस्थिती, काय काय पीक आहेत शेतात?
आता सध्या जनावरांचं सध्या भागलेलं आहे. आता परत पुढची पिकं मग घेऊच अजून.
आम्हाला इथं पहिलं पाण्यापासून वंचित राहावं लागत होतं. आता हे जलशिवार अभियान यांनी चांगलं काम केलं आहे. तर सध्या आम्हाला पाण्याची काही टंचाई नाही.
पूर्वी काय परिस्थिती पाण्याची?
पूर्वी पाणी नव्हतंच आम्हाला इथं कुठं.
किती लांब?
पाणी जात होतं पण ते तिकडून जात होतं लांबून, कॅनल तिकडे आहे, पण त्याचा आम्हाला काय फायदा होत नव्हता.
आता काय परिस्थिती पाण्याची? तुम्हाला शेतीला पाणी किंवा घरी पिण्या पाण्याचं काय समस्या होती का?
आता शेतीला भरपूर पाणी आहे आम्हाला आत्ता सध्या, आता काय अडचण नाही पाण्याची.
पहिल्यांदा इथं नदीमध्ये भरपूर बाबळा आलेल्या होत्या. त्यानंतर जलशिवार योजनेतनं हे सगळं सगळं साफ करून ह्याच्यामध्ये कुकडीचं पाणी आणून सोडल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचा चांगला फायदा झाला. कडवळ आले, मका आले, जनावरांना चारा उपलब्ध झाला. त्यानंतर लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो होता तो बी ह्या जलशिवार योजनेतनं मार्गी लागला की बोरला विहिरीला भरपूर पाणी झालं, साठा भरपूर झाला. त्याच्यामुळं जनावरे जे त्यांना पिण्याचा प्रश्न होता तो बी मार्गी लागला. लोकांचा म्हणजे जनावर पण आणि लोकांचा बी जो पिण्याचा प्रश्न होता ह्याच्या माध्यमातून चांगला मार्गी लागला. किंवा उन्हाळा हा जाणवलाच नाही लोकांना, इथल्या शेतकऱ्यांना. ह्याच्या आधी तर उन्हाळ्यात लोकांना 4-4 किलोमीटर 5-5 किलोमीटर पाणी आणायला जावं लागत होतं प्यायला बी. पिण्यासाठी पाणी आणायला वन वन स्त्रियांना भटकावं लागायचं. पण ते आता सुखी झाल्यात जल योजनेच्या माध्यमातून की बाबा चांगलं काम केलं इथल्या नगरपंचायतीने, जल माध्यमातून नगराध्यक्षांनी चांगलं काम केलं असे लोकांची भावना झाली.
नगरपंचायत हद्दीत आतापर्यंत 14 किलोमीटर जलयुक्त शिवाराची कामं झाली आहेत. येत्या काळात पाऊस चांगला पडला आणि या बंधाऱ्यात पाणी वाढलं तर कर्जत तालुका हा सुजलाम सुफलाम होणार आहे.
याच्या माध्यमातून जो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, आपण परिसरामध्ये पाहता की सर्व विहिरींना याच्यापासून पर्क्युलेशन चालू झालं.
नाही, सुरुवातीपासून सांगा.
हां
कशी कामं किंवा?
सुरुवातीला म्हणजे तुम्ही कशा माध्यमातून हा उपक्रम राबवला, त्याचा काय उपयोग तुम्हाला झाला आहे, याच्या पूर्वीची परिस्थिती काय होती आणि सध्याची परिस्थिती, याच्या पुढची परिस्थिती काय होणार आहे?
हां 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 हां. कर्जत शहराचे जे हे कानोळा आणि लेंडी नदी हे दोन नद्या कर्जत शहराला वरदान ठरलेल्या नद्या होत्या, परंतु या दोन्हीही नद्यामध्ये पूर्णपणे पात्र वेड्या बाबळांनी पूर्ण झाकलेलं होतं आणि पूर्ण नदी हे गाळाने पूर्ण भरल्यामुळं हे जेवढं पाणी येत होतं तेवढं पाणी खाली वाहून जायचं. परंतु जलयुक्त शिवार अभियान अंतर्गत या नगरपंचायतचा समावेश झाला आणि त्या माध्यमातून कृषी खातं आणि जलयुक्त अभियान या माध्यमातून नगरपंचायतने हा उपक्रम राबवला. एकूण 14 किलोमीटर प्रस्तावित कामे आहेत, त्यापैकी 11 किलोमीटरची कामं पूर्ण झालेली आहेत. मी सांगितल्याप्रमाणे 22 बंधारे आहेत. 22 बंधाऱ्यापैकी 2 बंधारे ओव्हरफ्लो झाले मागच्या 2 झालेल्या पावसाने आणि 16 बंधारे हे एकूण 50% अवस्थेमध्ये आहेत. एकूण 31 कोटी लिटर पाणी याच्यामध्ये साठणार आहे आणि आता 13 लिटर कोटी पाणी याच्यामध्ये आत्ताच्या पावसाने जमा झालेलं आहे आणि शेतकरी आणि गावकऱ्यांना याच्या माध्यमातून फार मोठा परिणाम आणि फायदा याच्या माध्यमातून जलयुक्त शिवारच्या कामाच्या माध्यमातून होणार आहे.
पहिले पाणीच नव्हतं इथे, टिपकाही पाणी, गुरांचीच पंचायत होती पाणी पाजायचीच. आता भरपूर पाणी आहे. आता मका केली आम्ही, मका उगवली, कडवळ आले, कडवळ केलेले. पाणी म्हणजे आता एकदम भारीच झालं, पाणी टिपका नव्हतं आमच्या.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Karjat, Ahmednagar.